आपल्या घरामध्ये आजारपण खूप वाढतंय, कमवलेला अर्धा पैसा डॉक्टरांकडेच जातो किंवा लहान मुलांना खूप भीती वाटते, अचानक दचकायला होतं. हे कशामुळे होतं याला अनेक कारणं असू शकतात. त्यापैकी आपल्या कुंडलीमधली चालू महादशा, अंतर्दशा, विदशा, त्याच पद्धतीने आपल्या घरामधला वास्तुदोष, ही काहीही कारणं असू देत, त्याकरता एक प्रभावी उपाय शास्त्रामध्ये सांगितला आहे. तो उपाय म्हणजे कालभैरव अष्टक. रोज संध्याकाळी 7 ते 8 या वेळेमध्ये 5 वेळेला कालभैरव अष्टकाचे पाठ करावे. व ते पाठ करत असताना आपल्या समोर एक शुद्ध पाण्यानं भरलेला एक ग्लास, एक उदबत्ती लावून ठेवावी व थोडासा कापूर आपल्या समोर ठेवावा व ते स्तोत्र 5 वेळेला म्हणून झाल्यानंतर ते पाणी ज्या कोणाला बाधा असतील किंवा ज्यांना कोणाला भीती वाटत असेल त्या लोकांना ते पाणी प्यायला द्यावं व तो अंगारा लावावा. सर्वसाधारणपणे 28 दिवस केल्यानंतर 29व्या दिवसापासून तुम्हाला याचे अनुभव दिसायला लागतील. नमस्कार, मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा व कमेंट सुद्धा नक्की करा. धन्यवाद.